नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. कोथिंबीर निवडली की कोथिंबीरीची देठ आपण टाकून देतो. तर आज आपण हेच कोथिंबीरीची देठ गव्हाच्या पिठामध्ये घालून मस्त खमंग खुसखुशीत व पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहोत. कोथिंबीर निवडताना कोथिंबीरीची आपण पानं घेतो व देठ हे आपण असेच टाकून देतो, पण या देठांमध्ये जीवनसत्व व खनिजे असतात. तर आता कोथिंबीर ही निवडून घेऊयात. तर आता हे कोथिंबीर निवडलेली आहे आणि इथे बघू शकताय देठ बाजूला काढून घेतलेले आहेत. तर सर्वात आधी ही देठं आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर आता इथे कोथिंबीरीची देठं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. यानंतर काय करायचं, जो देठांचा मुळाचा जो भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि फक्त जी कोथिंबीरीची देठं आहे ती इथे घ्यायची. तर आता कोथिंबीरीच्या देठाचा मुळाचा भाग काढून टाकलेला आहे आणि फक्त ही देठं इथे घेतलेली आहेत. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये आता ही कोथिंबीरीची देठं घालूयात. यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची, नाही घातली तरीही चालेल. तसेच चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, तसेच पाच ते सहा कढीपत्त्याची पाने व सोबतच दोन हिरव्या मिरच्या कापून घालायच्या. तसेच यामध्ये एक चमचा धने घालायचे व एक छोटा चमचा जिरे घालायचे. आता यावरती झाकण लावून गरजेपुरतं पाणी घालून हे बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं. तर अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि बघू शकता एकदम बारीक मसाल्यासारखं हे वाटून घेतलेलं आहे. आता यानंतर एका ताटात किंवा मोठ्या प्लेटमध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं. तर हे पीठ मी दोन वाटी अगदी चाळून आणि हलकं भरून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये दोन चमचे चण्याचं पीठ म्हणजेच बेसन घालायचं. तसेच चवीपुरते म्हणजे छोटा एक चमचा मीठ घालायचं. तसेच एक चमचा तेलसुद्धा घालायचं. व यानंतर मिक्सरला जे बारीक केलेलं कोथिंबीरीच्या देठाचं मिश्रण आहे ते यामध्ये घालायचं. आता यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर हे मिक्स करताना हाताला धग होऊ नये म्हणजे आग होऊ नये यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं व यानंतर हे पीठ चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. तर मला सुद्धा हिरव्या मिरच्यांची ॲलर्जी आहे, हाताला खूप धग होते, तर हे करताना मी आधी तेल लावून घेते, त्यानंतर मात्र मग काहीही त्रास होत नाही. आता यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं, म्हणजे चपाती बनवण्यासाठी आपण अगदीच मऊ कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं हे घट्ट मळायचं. तर हे पहा, अशा पद्धतीनं हे मळून घ्यायचं आहे. आता यानंतर यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी हे असंच बाजूला ठेवून देऊयात.
आता एक पाच मिनिटानंतर इथे एक पोळपाट लाटणं घ्यायचं व हे जे आपण मळून ठेवलेलं कणिक होतं त्यातलं थोडंसं पीठ घेऊन त्याचा एक छोटासा गोळा करून घ्यायचा. तर चपातीपेक्षा थोडासा छोटा गोळा करून घेतलेला आहे, कारण आपल्याला चपाती एवढा मोठा नाही लाटायचा, अगदी लाटला तरीही चालेल, पण शक्यतो थोडेसे छोटे बनवायचे. तर आता हा गोळा पिठामध्ये बुडवून आपण इथे लाटून घेऊयात. तर यामध्ये आपण हिरवी मिरची घातलेली आहे, त्याऐवजी लाल तिखटाचा वापर केला तरीही चालेल व याचं प्रमाण आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार कमी जास्त केले तरीही चालेल. तसेच यामध्ये थोडासा गरम मसाला घातला तर ते अजून टेस्टी होईल. तर आज आपण कोथिंबीरीच्या देठाचे थेपले बनवत आहोत. कोथिंबीरीच्या देठामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व व खनिजे असतात व आपल्या आरोग्यासाठीही ते खूप चांगले असतात. त्यामुळे कोथिंबीरीच्या देठाचा जर असा उपयोग केला तर पदार्थ पौष्टिक व छान बनतो, शिवाय आपल्या शरीराला खनिजे व जीवनसत्वेही मिळतात. तर इथे बघू शकताय हे लाटून तयार झालेले आहे. जसं आपल्याला मोठं छोटं हवं आहे त्या पद्धतीने आपण लाटून घेऊ शकतो. तर एका वेळेस आपण अनेक लाटूनही ठेवू शकतो, एकमेकांना ते चिटकत नाहीत किंवा एक भाजताना दुसराही आपण लाटू शकतो. तर इकडे गॅसवर तवा ठेवलेला आहे, म्हणजे नॉनस्टिकचा पॅन वापरलेला आहे. आपण चपातीचा तवा सुद्धा इथे वापरू शकतो. तर तवा थोडासा गरम झाला की यामध्ये हे थेपले टाकायचे आणि छान असे भाजून घ्यायचे. तर थोडे बबल आल्यानंतर आता याला पलटून घेऊयात व गॅसची फ्लेम मीडियम टू हायमध्ये ठेवायची आणि दोन्ही साईडने अगदी छान आपल्याला हवे तसे हे थेपले भाजून घ्यायचे. म्हणजे कोणाला अगदी खरपूस आवडतं तर कोणाला थोडासा कमी भाजलेला आवडतो. तर एकदम चपातीसारखं काही हे टम्म फुगत नाही, पण अगदी दोन्ही साईडने व्यवस्थित हे भाजून घ्यायचं. तर आता याला पुन्हा पलटून घेऊयात व यावरती थोडंसं तेल, तूप किंवा बटर लावलं तरीही चालेल. बटरने याची टेस्ट अजूनच वाढेल किंवा तेल तूप लावलं तरीही चालेल. आता मी यावरती थोडंसं तूप लावते. हवं तर हे थेपले तव्यावरती पूर्ण भाजून नंतर एका प्लेटमध्ये काढून तूप लावलं तरीही चालेल. तर आता दोन्ही साईडने तूप लावून हे चांगले भाजून घेतलेले आहे. आता हे तव्यातून काढून घेऊयात. तर आता आपण दुसरा थेपलाही भाजून घेऊयात. तर आपल्याला जसे छोटे मोठे हवे तसे आपण बनवून भाजून घेऊ शकतो. तसेच इथे आपण हे चपातीप्रमाणे थोडेसे पातळच बनवलेले आहेत, खूप जाडही बनवलेले नाहीत. तर आता हे थेपले व्यवस्थित दोन्ही साईडने भाजून घेऊयात. तर उलाटण्याने किंवा चमच्याने तेल किंवा तूप किंवा बटर लावून घ्यायचं. तर हे थेपले बनवायला काही वेळ लागत नाहीत आणि तितकेच ते टेस्टीसुद्धा लागतात. आपण ते डब्यालासुद्धा देऊ शकतो, इतके ते छान तयार होतात. तर बघू शकताय किती छान थेपला तयार झालेले आहेत आणि इथे आता सर्व थेपले करून घेतलेले आहेत.
तर आपले इथे पौष्टिक खमंग खुसखुशीत असे थेपले तयार आहेत, तेही कोथिंबीरीच्या देठापासून. तर खूप छान लागतात, तुम्ही एकदा नक्की करून पहा. मुलांना तर खूप आवडतात, कारण ते खरंच तितके टेस्टी होतात. आपण हे त्यांना डब्याला सुद्धा देऊ शकतो किंवा नाश्त्याला किंवा जेवणासाठी सुद्धा बनवू शकतो. व हे थेपले आपण सॉससोबत, चटणीसोबत किंवा असेच जरी नुसते खाल्ले तरीसुद्धा छान लागतात. अगदी भाजीची सुद्धा गरज पडत नाही, इतके टेस्टी होतात. तर कमी साहित्यात, अगदी घरातील साहित्यात झटपट होणारी ही रेसिपी आहे. शिवाय ती तितकीच खमंग, खुसखुशीत आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि खूपच टेस्टी लागतात. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.